Raigad जिल्ह्यातील संभाव्य दरडग्रस्त गावांच्या संख्येमध्ये वाढ झालेली आहे. जिल्ह्यामध्ये 392 गावांना दरडींचा धोका असल्याची बाब समोर आलेली आहे आणि यातील 71 गावं अति धोकादायक आहेत. पोलादपूर तालुक्यात सर्वाधिक 140 गावांचा समावेश करण्यात आहे. जिल्ह्यामध्ये डोंगर भागात वसलेल्या गावांचं जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाकडून सर्वेक्षण करण्यात आलं आणि यात ही बाब समोर आलेली आहे. आणि इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांनी.
यंदा देखील पावसाळ्यापूर्वी Raigad जिल्हा प्रशासनाने जिल्ह्यातील 103 दरडग्रस्त गावांची यादी जाहीर केली आहे आणि त्यापैकीच एक असलेल्या दासगाव या ठिकाणी आपण आहोत. सावित्री नदीच्या किनारी वसलेलं हे गाव आहे आणि डोंगराच्या कुशीत संपूर्ण गाव जे आहे ते डोंगराच्या कुशीत वसलेलं आहे. जवळपास 250 ते 300 घरांची वस्ती आहे. Raigad जिल्ह्यात जेव्हा गावांवरती दरडी कोसळण्याचा धोका निर्माण झाला त्यामध्ये पहिलं गाव दरडीखाली गेलं ते हे दासगाव आणि या गावातील जवळपास 34 घरं जी आहेत ती दरडीखाली गेली आणि 47 जणांना आपला जीव गमवावा लागला होता. दासगावबरोबरच महाड तालुक्यातील 5 ते 6 गावांमध्ये दरडी कोसळून 250 जणांना आपले प्राण गमवावे लागले होते आणि त्यानंतर दरडग्रस्त गावांच्या कायमस्वरूपी पुनर्वसनाचा प्रश्न समोर आलेला होता. या जी गावं दरडीखाली गेली होती किंवा जी घरं दरडीखाली गेली होती त्यांचं पुनर्वसन करण्यात आलं. मात्र जी गावं दरडग्रस्त आहेत किंवा जिथं दरडी कोसळण्याचा धोका आहे त्या गावांचं किंवा त्या कुटुंबांचं पुनर्वसन अद्यापही झालेलं नाही. सरकार दरवर्षी दरडग्रस्त गावांची आणि दरडग्रस्त कुटुंबांची यादी जाहीर करतं आणि पावसाळ्यात जेव्हा अतिवृष्टी होत असते त्यावेळेला या कुटुंबांचं तात्पुरतं पुनर्वसन केलं जातं. मात्र या कुटुंबांचं कायमस्वरूपी पुनर्वसन कधी होणार आणि आमच्या जीवावरची टांगती तलवार जी आहे मृत्यूची ती कधी बाजूला होणार असा प्रश्न इथल्या दरडग्रस्त कुटुंबांना पडलेला आहे. प्रफुल्ल पवार, झी 24 तास, Raigad.